सराईत गुन्हेगार अभिजित किसन उर्फ रेवण बंडगर यास एम पी डी ए कायद्यान्वये येरवडा कारागृहात स्थानबद्ध करण्यात आला आहे.
अभिजित किसन उर्फ रेवण बंडगर हा मागील अनेक वर्षापासून अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी क्रांतीनगर, अमराई, वाय चौक, हब्बू वस्ती, जुना देगाव नाका, न्यू लक्ष्मी चाळ, पावन गणपती, बल्लार चाळ, दमानीनगर, शेटे वस्ती, देशमुख पाटील वस्ती, मरियाई चौक या परिसरात व्यापारी आणि सामान्य नागरिकांना दहशत आणि भीती घालून गंभीर स्वरूपाचे गुन्हे करीत आला आहे. यामध्ये मारहाण करणं, बेकायदेशीर जमाव जमून दंगा करणं, खंडणी मागणं, खुनाचा प्रयत्न करणं, जबरी चोरी करणं, घातक शस्त्राने मारहाण करणं, बेकायदेशीर सावकारी व्यवसाय करणं असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे तो करीत आला आहे. अभिजित किसन उर्फ रेवण बंडगर याच्या विरुद्ध शहरातील फौजदार चावडी पोलीस ठाण्यात एकूण चार गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याची नोंद आहे. त्याला या कारवायापासून परावृत्त करण्यासाठी प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही अभिजित किसन उर्फ रेवण बंडगर याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेला बाधा होईल असे गुन्हेगारी कृत्य चालू ठेवले. त्यामुळं त्याला एम पी डी ए अधिनियमाअंतर्गत बावीस डिसेंबर रोजी स्थानबद्धतेचे आदेश अंमलबजावणी करून येरवडा कारागृह पुणे येथे रवानगी करण्यात आली आहे. ही कारवाई माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा, विश्वनाथ सिद्ध, पोलीस निरीक्षक फौजदार चावडी, त्याचप्रमाणे एम पी डी ए पथकातील अंमलदार Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, Akshay Jadhav, Vishal Navale यांनी केली आहे. स्थानबद्धतेची या वर्षातील ही चौदावी कारवाई आहे.